Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपला आजचा विषय म्हणजे जो सिव्हिल इंजिनियरची झोप उडवतो असा आपला आजचा विषय म्हणजे काय, तर क्यूब टेस्टिंग. मित्रांनो, क्यूब टेस्टिंगमध्ये समजा जर आपलं कॉन्क्रीट आहे M30 ग्रेडचं, जर आपली एक ॲव्हरेज स्ट्रेंथ किती आली पाहिजे तर 30 किलोन्यूटन पर mm. तर मित्रांनो, तुम्ही जे पाहताय तो क्यूब साईज किती असते तर 150 mm बाय 150 mm बाय 150 mm. तर आपल्याला काय करायचं असतं तर किलोन्यूटन म्हणजे त्यावर आपण अप्लाय केलेला फोर्स पर mm म्हणजे एक mm स्क्वेअरवर तुमचा किती फोर्स लागला आहे, किती लोड लागला आहे, ह्याबद्दलचं कॅल्क्युलेशन आहे. मित्रांनो, आपल्या क्यूबचा एरिया किती आहे तर 150 बाय 150 म्हणजेच किती 22,500. जर समजा आपल्या क्यूबवर 600 किलोन्यूटन इतका लोड आपण अप्लाय केला आहे या CTM मशीनवर. तुम्ही जी मशीन पाहताय त्याला CTM म्हणतात, म्हणजे कॉम्प्रेसिव्ह टेस्टिंग मशीन. ते मॅन्युअली हँडल करतात, हायड्रॉलिक असते ती. त्याच्यामध्ये पहिले क्यूब सेट केला जातो आणि त्यानंतर त्या मॅन्युअल हँडलच्याद्वारे आपण त्याच्यावर फोर्स अप्लाय करतो. तर मित्रांनो, तर हा फोर्स कसा काढायचा, तर किती किलोन्यूटन आहे, तर आपल्याकडे 3 क्यूब आहेत, त्याच्यामध्ये एक क्यूब ठेवून त्या क्यूबवर आपण फोर्स अप्लाय केला. समजा तो जर फोर्स 600 आला तर काय करायचं, 600 गुणिले 1000 भागिले 22,500. आणि समजा दुसरा क्यूब चालेल 450, तर 450 गुणिले 1000 भागिले 22,500. आणि तिसरा आला 400 गुणिले 1000 भागिले 22,500. आणि असं करून तिघाचं जे येते त्याची बेरीज करून त्याला भागिले 3 करा. त्यानंतर आपल्या क्यूब टेस्टिंगचा रिपोर्ट येत असतो. तर मित्रांनो, हा आहे क्यूब टेस्टिंग कशी करतात याबद्दलचा व्हिडिओ. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.